श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कधी कधी वाटतं स्वामी काही लोकांचं पटकन ऐकतात, त्यांच्या इच्छा लगेच पूर्ण होतात, पण आपल्या बाबतीत असं होत नाही. आपण म्हणतो, माझ्या बाबतीत स्वामी असं का? असा प्रश्न तुमच्या मनात झुरतो. आपणही त्यांच्या एवढी भक्ती करतो, श्रद्धा करतो, तरी पण आपले स्वामी का ऐकत नाहीत? तेव्हा मनात शंका निर्माण होते की मी रोज प्रार्थना करतो, स्वामी सेवा करतो, तरी पण माझे काम लवकर का होत नाही? खरंच स्वामी काही लोकांचे लवकर ऐकतात का? तर या प्रश्नाचे उत्तर आज आपण पाहणार आहोत. स्वामीची वेळ, त्यांची योजना, त्यांची कृपा ही नेहमीच आपल्याला समजण्यापलीकडे असते, पण योग्य असते. प्रत्येकाची वेळ वेगळी असते. स्वामी कोणत्याही भक्तांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत नाहीत. ते प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतात, पण योग्य वेळी. उदाहरण सांगायचं झालं तर एखादं बीज पेरतो तर त्याचे लगेच झाड होत नाही, त्यांना वेळ लागतो. काही बीज लवकर उगवतात तर काही बीजांना वेळ लागतो. तसंच आहे, प्रत्येक भक्तांची वेळ वेगवेगळी असते आणि त्यांची गरजसुद्धा वेगळी असते. कोणाचे उत्तर लगेच मिळते, कोणाला उशिराने मिळते, कारण स्वामी त्यांना अधिक मोठ्या दिशा देत असतात. जेवढे मोठे उत्तर तेवढा अधिक काळ आपल्याला थांबावे लागते. काही वेळा स्वामी अगोदर भक्ताचे मन बदलतात आणि मगच ते परिस्थिती बदलतात. आपल्याला वाटतं स्वामी उत्तर देत नाहीत, परंतु ते योग्य वेळेची वाट पाहत असतात. त्यामुळे विश्वास ठेवा, आपली वेळ निश्चितच येणार आहे. स्वामी आपले ऐकणार, परंतु ते योग्य वेळ पाहूनच ऐकणार. ते योग्य वेळ पाहूनच आपल्यावर कृपा करणार. कारण कधी कधी थांबणं हे त्या मोठ्या प्रश्नाचे उत्तर असतं. स्वामी कधीच थेट कृपा करत नाही, तर ते आधी भक्तांची तयारी करून घेतात. भक्ताचे मन शुद्ध व्हावे, अपेक्षेपेक्षा समर्पण वाढावे अशी त्यांची योजना असते. त्यामुळे ते परीक्षा घेऊन त्या भक्ताच्या सहनशीलतेकडे लक्ष देत असतात आणि त्यांची सहनशीलता वाढवत असतात. कारण मोठी कृपा पचवायला मोठं मनसुद्धा लागतं. तेव्हा भक्त गोंधळलेला असतो, तेव्हा स्वामी त्यांना शांत राहण्याचं शिक्षण देतात. स्वामींना फक्त मागणारा नाही तर समजून घेणारा भक्त हवा असतो. स्वामी आपले मोठे यश, आपले समाधान आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आधी आपल्याला तयार करत असतात. स्वामीकडे केलेली प्रार्थना कधी नाकारली जात नाही, तर ती वेगळ्या पद्धतीनं पूर्ण केली जाते. आपण जे मागतो ते वरचे वरचे असते. आपली महत्त्वाची गरज आपल्याला माहीत असते. आपले विचार आपण करतो तो छोट्या गोष्टीचा आणि स्वामी देतात ते आपल्याला नवीन दिशा देण्याची संधी ते देत असतात. त्यांनी दिलेली प्रतीक्षाही त्या योजनेचा भाग असतो. म्हणून असे समजू नये स्वामींनी आपल्याकडे दुर्लक्ष केले आहे. कधी कधी वाटतं आपली प्रार्थना ऐकली जात नाही, पण प्रत्यक्षात स्वामीपर्यंत ती पोहोचलेली असते. त्यांचा कृपेचा मार्ग स्थिर असतो, परंतु तो खोलवर आणि प्रभावी हा नक्कीच असतो. म्हणूनच आपली प्रार्थना जरी लहान असली तरी स्वामीचे उत्तर हे मोठं असतं. कधी कधी आपण मागतो ते खूप लहान असू शकतं आणि स्वामी आपल्याला खूप मोठं देऊ इच्छितात. आपण म्हणतो स्वामींनी मला चांगली नोकरी द्यावी, परंतु स्वामीचे नियोजन वेगळं असतं. ते आपल्याला स्थैर्य, आत्मविश्वास आणि योग्य संधी देत असतात.
जोपर्यंत आपल्याला थांबायला लावत नाहीत, आपली प्रार्थना कायमस्वरूपी स्वामीपर्यंत ती पोहोचतच असते. पण स्वामीची कृपा वेळोवेळी नवीन योजना घेऊन येत असते आणि त्यांचं झालं मग माझं का झालं नाही अशी तुलनाच आपल्या भक्तीला अशुद्ध करत असते. स्वामींनी दुसऱ्याची प्रार्थना ऐकली, माझी नाही हाच विचार आपल्या भक्तीचं नातं कमी करतो. स्वामी प्रत्येक भक्तावर लक्ष ठेवतात, पण जर आपण तुलना करत राहिलो तर आपल्या प्रार्थनेमध्ये शुद्ध भाव हा हरवून जात असतो. कधी कधी आपण आपलं खूप निराश असतो, कारण दुसऱ्याचं चांगलं झालं आणि माझं झालं नाही. हा निसर्गाचा नियमच आहे. पण स्वामी प्रत्येकाचा वेळेवर ऐकतात, फक्त त्यांचा वेगळा काळ असतो. त्यांचे आज चांगले झाले आहे, त्यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे काल ते त्यांनी खूप त्रास सहन केला आहे, म्हणूनच त्यांचं आज चांगलं झालं आहे. आज त्यांची योग्य वेळ आहे, परंतु तिचा मूळ अर्थ समजण्यासाठी थोडा वेळ लागतो. दुसऱ्याचे चांगले झाले, माझे नाही हा नैसर्गिक नियम आहे. स्वामी प्रत्येकाची प्रार्थना ऐकतात, कारण त्यांचे मार्ग आणि वेळ हे वेगवेगळे असतात. दुसऱ्याचे उत्तर लवकर आले म्हणजे आपल्यावरचे स्वामींचे लक्ष कमी झाले असे नाही. कधी कधी आपले उत्तर खूप खास असते, त्यासाठी वेळ हा लागतच असतो. स्वामींना आपण मागितले की लगेच आपल्याला ते देत नाहीत, तर ते आपल्या भविष्याचा विचार करून ते आपल्याला देत असतात. आपली वेळ ते घेत असतात, परंतु स्वामीच्या वेळेनं आणि स्वामीच्या योजनेनं जे काही आपल्याला येतं ते आपल्यासाठी नक्कीच असतं. स्वामीकडे प्रार्थना केली तर उत्तर आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणेच येईल असं नाही. आपण ज्यांना उशीर समजतो तो स्वामीसाठी योग्य काळ असतो. त्यांच्या उत्तरातच साच अर्थ, त्याच्या उत्तरातच भाव असतो, जे कधी मन शांत करतात तर कधी संकटेसुद्धा टाळत असतात. स्वामी जेव्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायला वेळ घेतात तेव्हा ते काहीतरी साधे कारण नसते. कधी कधी त्यांच्या योजनेत पूर्ण भविष्य हे जोडले असते. बऱ्याच वेळी आपल्याला वाटतं स्वामी माझी प्रार्थना पूर्ण करत नाहीत, पण इतरांचं लवकर होतं. इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या इतरांचे मन अगोदरच शरणागत झालेले असते. त्यांना स्वामीकडे मागण्या अगोदरच समर्पण आणि स्वीकार करणं माहीत असतं. जेव्हा एखाद्याच्या मनात अहंकार आणि तुलना याला शंका नसते तेव्हा स्वामीच्या कृपेला अडथळा हा राहत नाही. एखाद्याचं कर्मसंचय शुद्ध असल्यामुळे स्वामीची कृपा लवकर होते. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले ठेवा. कर्म जर चांगले असेल तर स्वामीची कृपा तुमच्यावर लवकरच होते. स्वामी कोणत्याही भक्ताला कमी जास्त असा भेदभाव हे करत नाहीत. स्वामीवर तुम्ही अद्भुत श्रद्धा ठेवा. दुसऱ्याची प्रार्थना लवकर पूर्ण झाली, माझी प्रार्थना झाली नाही तरीसुद्धा तुम्ही स्वामीवर अतूट विश्वास ठेवा, कारण विश्वास म्हणजेच आपले बल आहे. रोज स्वामीचं नामस्मरण करा, सेवेत सातत्य ठेवा.
स्वामीचे उत्तर तुम्हाला लगेच मिळेल आणि स्वामीची सुद्धा तुमच्यावर कृपा होईल. स्वामी तुम्हाला एवढे देतील की तुम्हाला ते ठेवायला पण जागा नाही.
घरी वेदू काय म्हणतो?
फक्त इथं स्वामीवर आपल्याला विश्वास आणि श्रद्धा ठेवायची आहे.
वेदू ओळखते का तुला?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हॅलो.